नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. Thank you. आज शनिवार दिवस आहे मित्रांनो. आज आपण कुठं आलो तर मित्रांनो, किती मस्त वातावरण आहे, छान. ज्ञानेश्वर कुमटकर राजवाडी जामखेड चॅनेलला लाईक करा मित्रांनो. माझं कसं वातावरण दिसतंय भारी. तर इकडं आमचं गाव दिसतंय का नाही? खाली खाली आमचं गाव दिसतंय का नाही, राजेवाडी? तर मी इथं आलो, एखादा ब्लॉग बनावा म्हणलं. तर मित्रांनो, खूपच छान दिसतंय का नाही? आज आपण चला मोर जाऊया उसक. आज चांगला एक ब्लॉग बनवू मित्रांनो. खूपच यूट्यूबला चांगले लाईक व्ह्यूज वाढायला लागले कंपल्सरी. मित्रांनो, तुम्ही असंच मला प्रतिसाद देत राहा. तुमच्यामुळं मला बी आज माझं बी लाईक वाढले. चांगले दिवस आहे, चांगले चांगले चांगलं मन केलं मित्रांनो. कसं दिसतंय सकाळ सकाळ आलं का नाही ब्लॉग बनवाय? कंटिन्यू चालू झालं इथून पुढं मित्रांनो. आता आपण इकडं माळाकडे येणार आहे थोडी बनवाय रोज. हे माळ आहे मित्रांनो, इकडं काही नाही सध्या. इथं कसं गवत उगलं छान. तुमच्याकडं आहे का कमेंटमध्ये सांगा फक्त मित्रांनो. आणि छान वातावरण आहे मित्रांनो. कसं मस्त पाखरं चिवचिव करतात सकाळ सकाळ 8 8 वाजले. तर मित्रांनो, काम आवरून आलो म्हणजे एखादा कसं बनवूया. तर चांगला दिसतंय का नाही आपलं गवता दिसतं आणि छान. लाईक करा, सबस्क्राईबर करा. Thank you.